नमस्कार, घरचा स्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मटण अळणी सूप. सर्वात प्रथम आपण इथे मटणाचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. ही मी काळी मिरीची पूड, आलं लसूण, कोथिंबीर, हळद आणि चवीनुसार मीठ, त्याचबरोबर मी तेलसुद्धा घेतलेले आहे. आपण पाहू शकता. पुढे आता मी तुम्हाला प्रोसिजर दाखवते. सर्वप्रथम मी कुकरमध्ये 2 ते 3 ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी इथे 2च ग्लास पाणी घेतलं आहे कारण माझी क्वांटिटी कमी आहे. त्याच्यामध्ये मी आता मटण टाकत आहे आणि ह्याचबरोबर आपण ह्याच्यात कांदा मिक्स करून घेऊया आणि काळी मिरीची पूड मी घेतलेली आहे. आपण मिक्सरला वाटून घेऊ शकतो. त्याचबरोबर मी इथे आलं लसणाची पेस्ट ॲड करत आहे आणि कोथिंबीर टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक अर्ध्या चमचा किंवा 1 चमचा अशी हळद वापरायची आहे. तुम्ही बघू शकता आता मी इथे अर्धा चमचा अशी हळद टाकते आहे, जेणेकरून हळदीने त्याचा कलर खूप छान येतो. आता चवीनुसार आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि वरून आता मी ह्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. एक आपण टेबल स्पून, 1 ते 2 स्पून आपण इथे तेल ॲड करून घेऊया आणि हे छानपैकी असं ढवळून आपण ह्याला झाकण लावून आता शिजवायला ठेवूया. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक 7 ते 8 शिट्या इनफ आहेत, त्यामुळे आता आपण 7 ते 8 शिट्या करून घेऊयात. आता माझ्या 7 ते 8 शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरही थंड देखील झालेला आहे. आता आपण पाहू शकता खूप छान असा कलर आलेला आहे आणि छानपैकी शिजलेला आहे. आता आपल्याला एक टोप किंवा पातेलं घ्यायचं आहे आणि हे तापल्यानंतर ह्याच्यामध्ये आता तेल ॲड करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता ह्याच्यामध्ये मी तेल ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपलं जे शिजलेलं मटण आहे ते ॲड करूयात. तुम्ही पाहू शकता खूप असं छान असं ह्याचा सुगंध येत आहे. तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला नक्की आयडिया येईल. ह्याचा खूप छान असा फ्रेग्रन्स येतो आणि लहान मुलं ही फार आवडीने खातात, मोठीही आवडीने खातात. कोणाची तब्येत ठीक नसेल, कोणी आजारी असेल, त्याच्या तोंडाला टेस्ट नसेल तर ते तुम्ही हे ॲड करून खाऊ शकता. त्याचबरोबर मी इथे पाणी ॲड केलेलं आहे, जसं आपल्याला ठीक हवं कसं हवं त्या पद्धतीत. आणि आता तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. हे आपल्याला एक 10 मिनटं तरी उकळून घ्यायचं आहे. आपलं मटण शिजलेलं असतं, पण आपण पाणी ॲड करतो, त्यामुळे ते एक जीव आणि त्याचं छान असं टेस्ट आली पाहिजे, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. माझं 10 मिनटं उकळून झालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता हे रेडी आहे सूप, ज्याला आपण म्हणतो मटण अळणी सूप. हे लहान मुलांनाही फार आवडतं, मोठ्यांनाही फार आवडतं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.